जर तुम्ही मुंबई पुणे महामार्गावरून प्रवास करणार असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. आज मुंबई पुणे महामार्गावर गॅन्ट्री बसवण्याच्या कामासाठी ब्लॉक घेण्यात येणार आहे. दुपारी 12 ते 1 दरम्यान हा ब्लॉक असेल. त्यामुळे मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावरची वाहतूक पूर्णपणे बंद असेल. वाहन चालकांना यावेळी पर्यायी मार्गाचा वापर करावा लागणार आहे. त्यामुळे मुंबई पुणे प्रवास करणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी. दुपारी 12 ते 1 दरम्यान या कामामुळे हा मार्ग बंद असेल. गॅन्ट्री बसवण्याच्या कामासाठीचा हा ब्लॉक, त्यामुळे या मार्गाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी याचं नियोजन करावं. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेल्या, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. जुई, आपण बघतोय की आज मुंबई पुणे जे प्रवास करणार असतील त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. काय आहे ती अपडेट?
सौरभ, मुंबई ते पुणे जे आज प्रवास करणार आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण का दुपारी 12 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत हा जो रस्ता आहे तो बंद असणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवे विशेष करून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांच्यासाठी हा परिणामी आहे, कारण का तो रस्ता बंद करण्यात आला आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे जे गॅन्ट्री आहे ते बसवण्यात येणार आहे त्या संपूर्ण रस्त्यावरती आणि त्यासाठी हा रस्ता बंद करण्यात आला आहे. काही दुरुस्तीची कामं आहेत, लाईट दुरुस्तीची अशी काही छोटी मोठी किरकोळ कामं आहेत ज्याच्यासाठी हा रस्ता बंद ठेवण्यात येणार आहे. मात्र 1 तास पूर्णपणे हा रस्ता म्हणजेच मुंबईकडे येणारे जे रस्ता आहे, ज्या गाड्या आहेत त्या बंद करण्यात आल्या आहेत. पर्यायी मार्ग देखील सुचवण्यात आले. त्या पर्यायी मार्गांपैकी यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरून ज्या पुणे मुंबई वाहिनीवरील हलकी वाहनं आहेत त्यांची लेन जी आहे ती वळवण्यात आली आहे. त्यासोबतच जे जुना बोगदा आहे तो देखील वापरण्याचा पर्याय दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे जी जड आणि हलकी वाहने आहेत दोघांसाठी हा रस्ता बंद आहे, कारण का कधी कधी असं होतं जड वाहनांसाठीच फक्त रस्ता बंद केला जातो, हलक्या वाहनांना सोडलं जातं. मात्र आता ह्या एका तासासाठी जड आणि हलकी दोन्हीही वाहनं बंद करण्यात आली आहेत. त्यामुळे ह्या रस्त्याचं दुसऱ्या पर्यायी मार्गाचं नियोजन करून आणि वेळेचं नियोजन करूनच मुंबईकडे येणारे जे गाड्या आहेत पुण्यावरून त्यांनी नियोजन करून बाहेर निघावं. सौरभ.
निश्चितच जुई, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.